हळू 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 हळू.
बघा हे काय आणलं माहिती आहे का, मग ते व्यवस्थित राहतो ना.
जड आहे.
आता ह्याच्यात
आता तुम्ही गेस करा ह्याच्यात काय आहे. तू दाखवलंस आधी त्यांना?
हो, ह्याच्यात औषधं आणलेत आम्ही,
मग काय उपयोग?
औषध आणलं सगळ्यांसाठी.
Fish medicine.
1 2 3.
बर्फ बघा, बर्फ पण अजून मला वाटलं वितळला असेल बर्फ, पण बर्फ वितळला नाही त्याच्यात.
हा मस्त. काकी बघ काय भारी वाटतं ना.
ह्यातच फिश बरोबर राहील. तर राहू दे आता, एक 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 काढ, मग बाकीचा बर्फ फेकून ठेवायला होईल.
भाकरी एक बाहेर ना.
एक एक पिशवी काढा तर बघा काय आहे. हे साईडला ठेव, म्हणजे जागा नाही होणार तिकडे.
हे मी आता पहिल्यांदाच हे करते, मला बर्फ लय आवडतो.
मग खा त्यातला एक बर्फ खा, हे खा आता.
नको ची, हे मला हा मला खायचा नसतो.
नाही हेच खायला तुला परमिशन देतो मी, खा.
चल. <laughs> वा वा, ताजे ताजे बांगडे.
फ्रीज मच्छी पण एकदम बघा ताजी ताजी राहिले. काढा सर्व एक एक पिशवी, पिशव्या मोजा फक्त, नंतर मग मच्छी बघा काय काय.
हे 2,
2
याला
म्हणजे हलवा 3.
हलवा नाही तो पापलेट आहे,
पापलेट आहे माझ्या इथे 5 आहे.
आता भाकरी नाही ना तांदळाची.
वाव काय मस्त वाटतंय पण. हे बघा, हे काय आहे? काय हो?
काढ तू काढ.
करली. आणि आता ह्याचं काय करायचं?
आणि काय, आणि बर्फ सर्व त्या खाली बघ काय आहे काय.
लाल लाल दिसतंय.
खाली काय?
बाय काय नाही, हे फेकून द्यायचं.
हे आता फेकून द्यायचं. बर्फ काय करायचं,
बॉक्स नाही फेकायचा.
हा काय नाही, हे बर्फ फेकून द्यायचं ना.
नंतर गावी एक एक प्लेट वाटून यायचा.
मस्त भारी ना, मला नाही आवडलं हे.
बघ खा खा, बर्फ खायला आवडतं ना तुला.
नाही खाऊ शकत ना, हा नाही खाऊ शकत.
चला आता एक एक फिश आता सर्व तुम्हाला ताटात काढून दाखवतो ते वहिनी. एक एक ताटात आहे काजल
हा
होता डायरेक्ट होता. प्रत्येक थालीला एक दे, 5 थाल्या दे काजल, 5. ज्या थालीमध्ये ते तेच करा, ते मिक्सिंग नका करू, थांबा ते वेगळंच राहू दे. जे पिशवीमध्ये ना ते एका पिशवीतच ठेवा. हे पापलेट आहे सर्व.
ये उप्स, आमचा पापलेट पडला. हा बांगडा. अल्ला केवढे मोठे, मस्त ना, मोठे मोठे.
हो बघा काकी काय म्हणतात, काकी काय म्हणतात बघा.
हा काय हे सुरमई नाही ना, हे काय आहे?
काय आला मी
मला इथं काय समजत नाही. हे काय आहे?
हे हलवा
हलवा आहे. हो, सुरमई तुमच्याकडे आहे ना?
आणि हे
कोळंबी.
हो ओके ठीक आहे, सर्व आणलेलं आहे बघ व्यवस्थित.
अटकली ना ना पिशवी चेक करा.
आणि ह्याच्यात चिकन आहे वाटतं, आणि ते
हा त्याच्यात चिकन आहे. हे करली आणि हे आपले सुरमई.
करली आणि पाठी हो हे करीसाठी सुरमई आणली आहे, तरी ती सेपरेटली ठेव अशी वेगवेगळी.
हो, आता दिया वहिनी याला क्लीन करणार मस्त.
सर्व साफसफाई करून ठेवणार आहे व्यवस्थित.
हो
चला आता थाली कमी फ्राय वस्तू जास्त जातात. आता तुम्हाला दाखवतो बघा. सुरमई पीस आपले फ्राय झाले, त्यांना सुरमई पण पाहिजे आणि पापलेट पण पाहिजे, आणि त्यांना एक मटन थाली हवी आहे. तिकडे आपली ही पण पीस द्यायची आहे का?
हो, त्याच्यात पुरले नाही ना म्हणून टाकले.
ओके, आणि त्या ओके आता बघा हे वाढायला घेऊ मी एक एक.
हो हो हो,
हे आता पापलेट जातात बघा. हे पापलेट कशी मोठी होती ना आणि गरम आहेत.
कसं वाटतंय काजल?
मस्त.
छान वाटतंय ना?
हो.
आणि हे पण आपलं पापलेट आहे, हे कॉम्प्लिमेंटरी पापलेट त्यांना.
हो.
हलवायला.
हा, जाऊ दे त्याच्यात. मध्ये ठेव जरा.
नाही, एक सुरमई अजून आहे ना पीस तिकडे
हां, आणि मग हे गार्निशिंगसाठी.
द्या काकी. आता इकडे ठेवा, हे काढा.
नंतर मेथीची भाजी नको ना की?
त्यांनी मेथीची भाजी मागितली आहे, मेथीची भाजी मागितली त्यांनी.
वाटीत दे, भाजीच्या वाटीत दे.
चपात्या केवढे वाटले हे?
दोन.
एकच चपाती पाहिजे त्यांना. तिकडे बघा, मी सर्व रेडी केलं. इकडे दिसेल तुम्हाला सर्व. हे बघा, पापलेट थाली अशी, <clears throat> पापलेट फ्राय. इकडे सुरमई, सुरमई दिले, त्याच्यात पापलेटचं हे पीस पण दिले, पापड हे पण पापलेट आहे आणि हे सुरमई बघा टोटल.
ते कोथिंबीर जरा.
हां, कोथिंबीर टाकायची पण हलकीच टाकायची, कसं जास्त नाही गेली पाहिजे ती.
हो, असं सगळीकडे. हे बघ. अजून थोडंसं.
हे बघा, सर्व प्लेट्स आमचे एक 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 करून चालले. माझ्या हातात एक, काकींच्या हातात एक, आपल्या त्या काकींच्या हातात एक आणि पाठून पण अजून एक येते. काय आलं?
लेट आला, जोक झाला.
ओ, तीन तीन चपात्या पाहिजे, तीन चपात्या.
चांगलं आहे ना.
वाड्याला नको फोन करून.
थांबा एक, तसेच सर्वांनी पाठी बघा जरा फक्त. हा, तसेच उभे राहा. थांबा, इकडे बघा. ओके, आता करा काम आपापलं.
काय आहे?
नाही, स्टाफ मेंबर दाखवू शकतो ना फोटो?
उद्या पेपरात येणार आहे बघा.
कोणत्या पेपरात? रत्नागिरी टाइम्स.
हा, तोच खप जास्त आहे ना.
बाबा, गोंधळ बघा काय, सगळ्या किचनचा अवतार झालाय.
मच्छी मार्केट असं तर किचन मार्केट झालंय सर्व.
खरंच असंच होतं एंडिंगला, खूप भांडे असतात ना.
गडबड बघा, पण क्लीन बघा सर्व होतंय बघा. आता हे दाखवतो बघा, हे लंच झाल्यानंतरची क्लिनिंग आहे बघा. मग डिनर झाल्यानंतर पण अशी क्लिनिंग असेल सर्व व्यवस्थित. 4ला दुसरा बॅच येतो, पहिला बॅच 5ला जातो. लवकर कोण आलाय लवकर?
वहिनी वहिनी वहिनी, थांबा थांबा, पाणी नका होतो. ते सगळं काढा आधी खाली.
काय काढा?
हे बघा हे
ते सगळं जेवणाचं काढा आधी खाली.
आमच्याकडे गोंधळ बघा.
हा, ते कढी नेणार की नाही घेतली?
ते कुठे गेले त्यांना बोलो.
वहिनी खाने को बोल रहे.
हो, तुम्हाला बोलवलंय. सिल्वरची चावी दादानी.
हा, सिल्वरची चावी घ्या, सिल्वर. चला तर आपले आता गेस्ट येतात ना, पुण्यावरून आले आपले, पुण्यावरून काहीतरी खाऊ दिलं.
हम्म.
जरा कॅमेरा खाली करा कॅमेरामॅननी, जरा कॅमेरामॅन पुढे या. आमच्या कॅमेरामॅनची पण ट्रेनिंग. तर बघा आपल्याकडे पाहुणे येतात, कुठून कुठून येतात, इकडून येतात, तिकडून येतात, वरतून येतात, इकडून येतात, All over इंडियामधून यायला लागलाय.
All over India.
तर ऑल ओव्हर इंडियामधून पार्सल पण यायला लागलेत. आता हे आहे प्रशांत कॉर्नर फ्रॉम कुठे आहे,
डोंबिवलीला ना हे?
कलवा, वागले रोड, बाकी भरपूर भरपूर ठिकाणी, पण हे ठाण्यावरून आलेले आहेत मला वाटतं हे.
कळवा नाही, ते डोंबिवलीमधनं ना.
ठीक आहे, डोंबिवली ठाण्यावरून कुठून तरी आणले आहे. आता प्रशांत कॉर्नर त्यांनी म्हणजे गिफ्ट दिलंय, कंपनीचं नाव सांगितलं मी. आता काय गिफ्ट आलं तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मिठाई बघा कसली आहे, वेगवेगळ्या प्रकारची मिठाई बघायला पण मजा येते. आणि ही लाईन तुम्हाला दिसते, ही तीन लाईन,
हा, ही खाल्लेली संपलेली आहे.
हे बघा इकडे इकडे आणि इकडे, ती मग ॲप्स बनतात, ॲप्स.
हा. तीन ठिकाणी आहे.
हा बघा गोल ॲप्स दिसलं का तुम्हाला? अंकल
<laughs>
अंकल झाला अंकल. आता पाठीवा. आता तुम्हाला ही मिठाई आहे, इकडे मिठाई दाखवते बघा. ही एवढी नरम मिठाई ना, नरम. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
माव्याची आहे ती.
हा आता बघा तोडल्यावर बघा.
होय.
ठीक आहे, काजल खायचं? काजलनी पण खाल्ली आहे
खाल्ली आहे.
हे आज तू दिली हा?
आज.
2 दिवसापासून लपून लपून तूच खातोय.
हा मग एवढे थोडी ते पाचच पीस, तिने चारच पीस खाल्ले असे.
4 पीस, 1 पीस.
आता दाखवतो तुम्हाला. तोंडावर ठेवल्या ठेवल्या विरघळली ती.
घी एकदम प्युअर घी.
साजूक तूप, प्युअर घी याच्यात, प्युअर घी. पुण्याची मिठाईची मी तारीफ केलेली बघा परवा, तर मुंबई भी कम नाही आहे.
तशी. हा.
खरं आम्ही परवा इकडे खाल्लेली कुठेतरी मिठाई, अशीच खाल्ली साधारण. आम्हाला मुंबईची मिठाईची आठवण आली. मी बोललो मुंबईमध्ये काय खाल तुम्ही मिठाई? एवढे 2-3 ठिकाणी, ठाणे, उल्हासनगर असे काय काय ठिकाणं आहेत ना, एवढे बेस्ट मिठाई, दादर, एवढे भारी भारी मिठाई मिळतात ना.
व्हरायटी.
आता तुम्हाला बाहेर घंटीचा आवाज काय तर माहिती आहे काय, तो वरच्या आपल्या गॅसमध्ये लहान मुलं त्या कापूसवाल्याला सवय लागली इकडे आता.
कापूसवाला आलाय.
होय.
तो आला.
ते जाऊ द्या, पण इकडे बघा मिठाई बघा,
तोंडात टाकताच विरघळते.
एकदम भारी. म्हणजे अशी मिठाई मी तर टेस्ट नाही केली होती, आणि कसली मिठाई ते पण ना मला माहीत. जरा मम्मीला देतो चवीला बघा.
नाव नाही ना.
हे बघा आता ही जरा चव घेऊन बघ कसली मिठाई आहे बघ, फक्त सांग.
हम्म. माव्याची आहे.
मावाची एकदम ओरिजिनल मावा, एकदम म्हणजे जराही कॉम्प्रोमाइज नाही केलं कशा गोष्टीमध्ये.
एकदम ओरिजिनल मावा. नाही.
तुम्ही इकडे बघा, तोडलात ना अशी दिसायला तुम्हाला अशी ती कच्ची वाटेल, म्हणजे हे वाटेल कडक वाटेल, पण कडक जराही नाही आहे.
हम्म.
बघा हे बघा, दिसलं तुम्हाला? काजल पाहिजे
मस्त आहे.
पकड. तुम्हाला सांगू, त्यावेळी जी मला मिठाई आवडलेली ना, अशा प्रकारामध्ये ही मला सर्वात जास्त मिठाई आवडली, सर्वात जास्त मला माझ्या हिशोबाने तरी. बघून असं वाटलं असं ना, बघून मी खाल्लीच नसती पहिली गोष्ट.
खरवसासारखी वाटते. एवढी मऊ आहे.
काजल बरोबर बोलली, ते साजूक तूप एकदम हाय क्वालिटीचं वापरलंय.
होय.
मी गोड न खाणारा खायला लागलो, विचार करा.
म्हणून पोट मोठा होत चाललाय.
अंकल
<laughs> तुला अंकल नाही बनायचं एवढ्यात.
नाही, आता मला वॉकिंग बिकिंग करायची, सर्व करायचं, सर्व व्यवस्थित. हे बघा इथे काय आहे,
बिस्किट आहेत.
मालवाई मिठाईस. हे कोणी दिलं होतं काजल?
मला नाही माहित.
क्रिस्पी गुड काजक, the traditional Indian sweet. कुठून आलेलं आम्हाला लक्षात नाही आहे. हे कोणत्या ह्याने दिलं होतं?
हा, कोणत्या तरी गेस्टने दिलेलं.
कैची? हा हा हा, नाशिकवरून आले ना, त्यांनी आणले वाटतं हे.
हा.
बरोबर, त्यांनी माझ्यासाठी लाडू पण आणले होते. नाशिकचे जे आपले गेस्ट होते दोघांनी
बरोबर, लाडूचा पुडा पाकिट होता आणि लाडूचा बॉक्स होता आणि हे होतं.
लाडू त्यांनी होममेड लाडू आणले होते. एवढे सुंदर त्यांनी बनवले होते ना, मी त्यांना विसरलो सांगायला.
होय.
तुम्ही व्हिडिओ बघताय ना, नेक्स्ट टाइम कधी आलात ना, बाकी काहीच असं घेऊ नका हो. तुमच्या हाताने जे बनवलेले लाडू होते ना, ते मला भरपूर आवडले.
पण लाडू आणा. <laughs>
मी ह्यांना दाखवायचं सोडून मी एडिटिंग करतो, एक लाडू खातो, एडिटिंग करतो, एक लाडू खातो.
मस्त होतं.
5 लाडू मी, हा 5 लाडू मी असेच एडिटिंग करता करताच खाल्ले.
मी बघितले होते खाली बॉक्स.
त्यामधले 2 खजूरचे लाडू होते आणि 3 हे गहूचे लाडू, पण त्याच्यात ड्रायफ्रुट्स भरपूर होते.
हम्म.
ठीक आहे, आता हे नवीन आयटम हे पण त्यांनी दिलंय.
त्याने दिलंय बरोबर.
ठीक आहे, आता हे काय असणार का माहिती तुला?
लिहिलंय ना त्याच्यावर.
मालवी मिठास, मिठा पण जरा हटके, क्रिस्पी गुड कजक.
गजब.
ह्याची पॅकिंग बघायची आपण कसं सहजा आपण असे बघत नाही, बरोबर.
होय.
हे बघा, आपली नानकटे कशी ठेवलेले असतात त्या प्रकारे.
वा वा वा.
आता हे मी
हा, गजक गजक सारखी मिठाई तिळाची.
सुगंधच वेगळा आला.
हम्म.
काजल धर, आता मी जरा टेस्ट करतो, बघूया काय आहे.
टेस्ट कर पहिली.
तुम्हाला पण असं नवल वाटत असेल ना, काय काय वेगवेगळं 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 वेगळंच आहे ना काहीतरी हे.
तीळ आहे ना?
तिळाची असणार, तीळ वाटलेली असणार ती बारीक.
तीळ आहे. टेस्ट येतं.
एकदम सुंदर, एकदम सुंदर.
क्रिस्पी आहे.
क्रिस्पीनेस ना, क्रिस्पीनेसला ह्याला भरपूर मार्क्स ना, सुंदर आहे हे.
विरघळत आहे पण तोंडात लगेच.
आता हे एक मी तोडलंय मिठाई, आता हे मम्मीला देतो टेस्ट करायला.
हम्म.
काय सांगते
तिळाचीच आहे.
तुला ते
गुड़ का है ये, क्रिस्पी गुड़.
है ना,
हम्म.
गुड़ यूज किया है इसमें.
पण भरपूर सुंदर आहे, हे पण सुंदर आहे. आता नेहमी कोण पण अशी मिठाई आणणार की मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. मला गोड आवडायचं नाही मला असं वाटायचं, पण नाही.
पण आता खायला लागलाय.
पण जर क्वालिटी असेल गोडमध्ये, व्यवस्थित बनवलं असेल तर मला जास्त गोड आवडतं मग.
लय भारी आहे.
चला, आपली काय कामं संपत नाही. मग मी जाऊन आलो भाजी आणि डीमार्टवरून जाऊन आलो.
या. हा.
बाकी सर्व इकडे बघा कशी व्यवस्था आहे सर्व. गाडी आपली तिकडे लावली आहे, बुब्बू आपले बसलेले आहेत. आणि वरती बघा एकदम छान वाटतंय. इथून वरती दिसणार नाही, इथून वरती दिसेल. तिकडे बघा आपली काजल मॅडम गेली आपल्या व्हेजिटेबल शॉपिंग करायला आणि मी असं गाडीतच बसलो आहे. काय माहिती आहे काय, कधी पण गाडी काढायला लागू शकते, कारण आपण एकदम कट टू कट हायवेच्या कट टू कट लावली आहे गाडी. ओके, तर आपली काजल गेली, आता बघूया येते. बाकी तुम्ही बाजूला हायवे बघू शकता, बसेस बघू शकता वेगवेगळी. काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून काजल परत आली, आपण तिला विचारूया. आणि आपल्याच पाठीच बस थांबले बघा, दिसते तुम्हाला, पाठीच बस थांबली आहे. आता काजल आली, काय झालं विचारतो. काय आलं
अरे भाज्याच नाही त्यांच्याकडे, फक्त बीटरूट आहे, आलं, लसूण आणि हे आपलं फ्लावर पण तो बरोबर नाही, भाज्याच नाही आहे त्यांच्याकडे.
नाही? मग काय करायचं?
मग आता काय करायचं?
मग आता एक काम करूया आपण, आता डीमार्टला जाऊया आणि उद्या सकाळी येऊया आपण.
तू आता हा नाही, सकाळी नको, तू डीमार्टला आपण, तू मला सोड, तुला ड्रॉप करायचं ना कस्टमरला आपल्या, तू डीमार्टला मला सोड, मग येताना ते मध्ये गल्लीमध्ये आपल्या भाजीवाले काका आहेत ना दुसरे, ते त्यांच्याकडनं घेऊया.
हा
आता ओमकार मला डीमार्टमध्ये ड्रॉप करतोय, त्यानंतर तो आपल्या गेस्टला, म्हणजे तो त्यानंतर मला डीमार्टमध्ये ड्रॉप केल्यानंतर तो घरी जाणार, गेस्टला रिसीव्ह करणार, रेल्वे स्टेशनला सोडणार आणि मग परत डीमार्टला येणार मला रिसीव्ह करायला.
हॅलो मम्मी, हा मी काय म्हणतो, गोल्डन रूममध्ये ना 3 चहा पाठव वरती.
हा. हा. पाठवले पाठवले.
पाठवली आहे?
पाठवले.
ओके ओके ओके, चालेल
खाली पण पाचच्या पाठवले.
चालेल चालेल, ओके. डीमार्टला जायचं बोललं की कॅश लागतं. किती कॅश लागेल तुला काजल?
तुला जेवढे द्यायचे तेवढे दे.
तरी अंदाजात सांग, तुझा अंदाज राईट आहे का बघूया. तुझी शॉपिंग तुला माहिती आहे ना?
हां, 2000 तरी लागणार.
शॉपिंग कितीची असेल तुझी? 2 3 4 5. ये ये नाही कमी पडली तर मग मला ये तुला थांबायला लागेल, तुला अडवून ठेवतील.
ये नाही, अरे हा तेल पण घ्यायचंय,
हां म्हणून तुला दिलेत मी, जा 5.
तेलचं लक्षातच नाही माझ्या.
बघूया आता कितीची शॉपिंग होते. आता तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल माहिती पडेल. आता काजल उतरते आणि मी चाललो आता घरी.
आता 5च्या आतच मला शॉपिंग करावी लागणार. तसे माझ्याकडे 1000 रुपयेच आहेत फक्त.
तरी बरोबर तू मागितलं होतं 2000 फक्त ना, तुला दिले मी 5000.
हा <laughs> चल
कारण मला माहिती आहे ना खर्च नेहमी पैसे मी देत होतो. मला माहिती आहे की डीमार्टला येऊन मिनिमम साधारण आमचा 2-2.5 हजार होत होतो. हिने तर आता प्लॅन केलाय.
चला चला, बाय बाय.
तिकडे बघ तिला लागेल लागेल.
मी उतरते. हो नाही, मी उतरला आहे.
नाही चुकी तुझी नाही आहे, माणसं येणारी थांबत नाहीत, हे चुकी आहे.
Bye bye.
हां चला.
आला फोन?
फोन आलाय काजलचा, तिची शॉपिंग झाली.
नाही गेला.
ट्रेन लेट आहे ना त्यांची.
हा.
चला चला, मी नंतर ड्रॉप करेल, तोपर्यंत आता काजलला आणायला जाऊया आपण. काजलला बरोबर आम्ही अर्धा तास लागला. संध्याकाळची वेळ किती छान वाटतं बघा. हो. चला, मी पोचलो आहे आणि डीमार्टला आतमध्ये नाही होऊ शकत, एवढी पार्किंग, बाहेरच लाईन लागली आहे, तर मी बाहेरच थांबली गाडी आपली. बघ, काजल पाठवून सामान भरते. भरपूर गर्दी आहे डीमार्टला, भरपूर म्हणजे भरपूर भरपूर क्राऊडेड आहे आणि पार्किंग पण एकदम फुल आहे. गर्दी किती आहे?
खूप.
भरपूर ना. तर आम्ही काय केली, गाडी बाहेरच पार्क केली आणि नंतर मग त्याला बोलायला लागलो की गाडी फक्त आतमध्ये सोडतोय, सामानासाठी सोड फक्त आहे ना.
हो. <laughs> आणि सोडलं मग तुला असं करून.
हां, बाकीचे
तेच म्हणलं, एवढ्या लवकर कसा तू आला? एवढा संडे असून खूप रश आहे.
म्हणजे ती मला लाईन नाही लावायला लागत, मग साईडहून जे बंद असतं ना रस्ता तिकडून सोडतात, कारण त्यांना आपल्याला का पार्किंग नको आहे, आपल्याला फक्त सामान हे करायचं नाही.
हो, तिकडनं. नाही.
भाई, रॉंग पार्किंगवरून आला बघ.
बापरे. पण आज तुला वेट नाही करावं लागलं ना जास्त?
नाही.
मी आतमध्ये होती एकटी शॉपिंग करत. बस आली मग.
चला, काजलने आज पहिल्यांदा शॉपिंग केली आहे, बघूया तरी काय घेतलंय.
हा.
तरी तिकडे घेतल्या घेतल्या एक वस्तू रिटर्न केली.
गप ना. होईल काय दोन? हा हा, ते तसंच
काजलने पहिल्यांदा शॉपिंग केली आहे, बघा काय काय घेतलंय.
काय नाही, सगळं घरातलंच घेतलं. तुझं पण सामान घेतलंय मी, घाबरू नको. ते तेलाचा डब्बा नाही.
चला, बाकी काय आता गाडी बंद करा.
बाहेर ठेवा, बाहेर.
येस, बघूया तरी आपलं काय काय सामान आणलं आज मॅडमनी.
तिथे ठेवा.
इकडे काय दिसतंय आपल्याला? तांदूळ आहे, मूग डाळ आहे, भरपूर लागतो मम्मी मूग डाळ पण.
मग रोज डाळ असते ना, रोज आपल्याकडे वरण असतो.
चला, आता तुम्ही बाकी काम नका करू, आता ह्याच्यातल्या पिशव्यात बसा तुम्ही पण, आणि पिशव्यात काय काय ते काढा, बघूया जरा एकत्र. हे दोघींना आणलं वाटतं एक एक.
हे बघ, हे सगळ्यांना एक एक मारायला.
चला आतमध्ये पटकन.
आम्ही किती जणी आहेत? मग एवढं बास आहे.
चला, तुम्हाला दाखवतो आज काजलनी काय काय शॉपिंग केली आहे. मला ड्रॉप करायचं म्हणून मी आतमध्ये गेलो नाही.
हे बघ, यांनी चमच्याचे सेट आणले पूर्ण. <clears throat> लागतात हे चमचे, लागतात, शोधायला लागतात.
होय.
हे पण लागतात आता ते ताटं पुसायचं ना. एकच आणलं काजल,
हा ते दोन आहे आपल्याकडे, एक फाटायला आले ना म्हणजे एक.
तरी अजून आणले पाहिजे होते हे. माझ्या हिशोबाने अजून एक आणलं असतं तरी चाललं असतं. आणि इकडे सर्व कपडे आणलेत. हे गाय
नाही कारचं नाही बा, हे कारचं तुला आणलं हे.
हा, हे कारसाठी चांगले आहेत बघा. हे बघ, हे असे
ते कारचंच आहे.
हम्म. ते कारचेच आहेत.
मायक्रोफायबर ठीक आहे. तर डुगूसाठी आपल्याला बिस्किट आणि जरा कॅमेरा खाली घे.
हम्म.
हे प्लेट्स, दोन झाडू, एक
पलिता कमी पडतो, पलिता पलिता करतो.
काविलता उलता पलिता काय बोलतात ते.
कमी पडतो, दोन आहेत आपल्याकडे. होय.
हे आलं लसणाची पेस्ट, हे आतमध्ये थंड आहे ते आतमध्ये ठेव.
ग्रीन पीस. हा दूध नेलं वाटतं.
दूध नेलं आतमध्ये, दूध.
होय नेलं नेलं.
आणि मग एक तवा, हे कसला तवा आहे?
वहिनी हे वर हे ठेवा
डोस्यासाठी आहे ना, घावण्यासाठी.
घावण्यासाठी.
घावण्यासाठी तवा आणलाय, पण जरा साईज ह्यांनी मोठी आणली आहे ही जरा.
हा.
छोटे नव्हते, एकदम हलका एक क्वालिटी होता तो एकदम हलका होता.
हे घावण्यासाठी ठीक आहे.
बरं आहे.
सिंकसाठी साबण, लोणचं, तेल.
तेल
मला बोलले हे तेल लोकांनी स्वतः आणला तोच तेल.
हम्म.
काय नाही, सगळे महाग आहे ते, काय करणार.
मग आपलं बाकी सर्व दाखवलं ना, पोहे आणि तांदूळ.
डाळ, पोहे आणि तांदूळ.
तांदूळ
बस चला, बरं झालं.
चला आता तुला जायचं आहे.
आता मला गॅसला सोडायला जायचं आहे.
हो, आले आहेत खाली.
चला या, तुमचं पण रिव्ह्यू घ्यायचा आहे ना, या.
कॅमेरा चालूच आहे, या तुम्ही.
तू ये पुढे आता. हा ते दे तिकडेच असेच बसू दे, म्हणजे लाईट उजेड येतोय ना सर्व. बघा सामान तर आपण इथे ठेवलं आहे, आपले गेस्ट पण आलेले आहेत. आपण आता आपल्या गेस्टकडून रिव्ह्यू व्हिडिओ घेऊया, रिव्ह्यू विचारूया की त्यांना इथे कसं वाटलं. त्यांनी वन डेसाठी गोल्डन रूम आपला घेतला होता. तुम्हाला इकडे येऊन कसं वाटलं?
ॲक्च्युली आईची खूप इच्छा होती यायची. ती जवळजवळ कधीपासून प्लॅन करत होती की नाही आपल्याला जायचंच आहे म्हणून. इथे ओमकारला भेटायचं आहे, काकींना भेटायचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही 2 दिवसाचा प्लॅन केलं आणि खूप छान वाटलं इथे. मामाच्या घरी आल्यासारखं वाटलं एकदम. कोकण आहे आजूबाजूला. सुरुवात तर अशी झाली की मोहरचा पूर्ण आता वास घमघमाट सुटलाय, त्याची एक खूप आम्हाला एन्जॉयमेंट झालं आणि जेवण तर अतिप्रतिम होतं, छान होतं.
आल्या आल्या.
आज आम्ही स्पेशली मटण थाळी घेतलेली जी आम्हाला आवडली.
उत्तम जेवण, उत्तम.
जेवण पण उत्तम होतं आणि असं कुठे परकेपणा नाही वाटला. हा जास्त महत्त्वाचा विषय आहे की आम्ही किचनपर्यंत गेलेलो, आम्हाला हे पाहिजे ते अशी रिक्वायरमेंट आम्ही सांगितली. तर मला तरी आवडलं, परत येईल इकडे अशी माझी तरी इच्छा आहे.
आपले सबस्क्रायबर तुम्ही आहेत ना, हे ऑफिसमध्ये
हो.
आम्ही हा आई खरी सबस्क्रायबर आहे, तिची इच्छा आहे.
असल्यामुळे जास्त नाही.
माझी इच्छा यांनी पूर्ण केली.
हिने मला रिक्वेस्ट केलेली तिने
मला इकडे घेऊन आला. <laughs> घेऊन आला.
हां हां,
माझी खूप इच्छा होती म्हणजे इकडे तुमच्याकडे यायचं, मम्मीला भेटायचं, तुला भेटायचं.
असं की.
तू एवढ्या मेहनत करतो, तुला खरोखर भेटायची इच्छा होती, म्हणून मी आले. माझ्या मनासारखं सगळं मला वाटलं आणि उत्तम जेवण, स्वच्छता मुख्य, हसतमुख सगळे तुमचे इकडले काम करणाऱ्या बायका सगळ्या त्या सगळं. आणि सूनबाई पण एकदम व्यवस्थित <laughs> आम्हाला हसून तिने स्वागत केलं. आणि सगळं निसर्गरम्य परिसर आहे. आणि आज आम्हाला एवढं सुंदर दर्शन झालं, भैरव
भैरवनाथ भैरी देवाच्या मंदिरात गेलो रत्नागिरीमध्ये, ते पण आम्हाला खूप आवडलं तिथे.
भैरी देवाच्या मंदिरात गेलो नंतर. हां, ते पण खूप आवडलं म्हणजे. आणि नंतर आपण ते किल्ला पाहिला, तो पण खूप सुंदर.
किल्ला रत्नदुर्गाला गेलेलो.
नंतर समुद्र वगैरे ते पण छान आहे. अगदी म्हणजे आता 2 दिवसात खरं मन भरत नाही, पण आम्ही पुन्हा येऊ.
<laughs>
हां, या या पुन्हा या.
<laughs> पुन्हा पुन्हा येऊ असं आहे. आणि खूप शांत रिलॅक्स वाटलं. म्हणजे आता आम्ही असे एकदम टॉनिकच घेऊन चाललोय. <laughs> मेंदू एकदम हे हां.
रिलॅक्स झालं मेन म्हणजे रिलॅक्स होऊन एकदम एन्जॉयमेंट आणि एन्व्हायरमेंट पण छान आहे बाजूला, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हां, खूप थकलेलो होतो, पण आता इथे एकदम फ्रेश झालं.
आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मॅनेज प्रॉपर केलेल्या आहेत. जसं मी सांगितलेलं मेसेजवरती आमचं कम्युनिकेशन चालायचं ते बरोबर त्याप्रमाणे त्यांनी अरेंजमेंट आमची करून दिली, टायमामध्ये आला, घ्यायला पण आलेला.
हां, तसंच. हो, घ्यायला सोडायला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जेवणाची रिक्वायरमेंट असं काही गोष्टी आम्ही सांगितल्या नव्हत्या तरी पण त्यांनी ते मॅनेज करून दिले आम्हाला अशी रिक्वायरमेंटप्रमाणे, तर आम्ही एन्जॉय केलं.
आणि असं परक्या ठिकाणी आलो असं नाही वाटत.
आणि काकींशी पण बऱ्यापैकी आम्ही गप्पा मारल्या, <laughs> घरातल्याच व्यक्ती असल्यासारख्या आम्ही गप्पा मारतो.
हो, परक्या ठिकाणासारखं वाटत नाही. आपण बाहेर जातो ते हॉटेलमध्ये आपल्याला परकेपणा असतो.
परकेपणा असतो, बरोबर.
आता इथे कसं अगदी तो आपलेपणाने सगळं विचाराचं करायचं, ते आम्हाला जास्त आवडलं.
हां, म्हणजे कॉम्बो असं वाटलं की कुठेतरी आपल्याला प्रायव्हसी पण मिळते वरती आणि कोणतरी आपल्या घरातलीच माणसं आहेत, गप्पा मारायला पण वाटलं तर खाली येऊन गप्पा पण मारायचं, ते मला
हां,
हो,
जास्त छान वाटलं तिथे.
छान वाटलं.
नाही तर काय हॉटेलमध्ये रत्नागिरी भरपूर हॉटेल्स मिळतील पण ते आपली माणसं भेटल्यासारखं वाटणार नाही असं, ते मला इथे जास्त फील झालं त्या गोष्टी.
वाटणार नाही.
तर ऑल the बेस्ट.
अरे वा, छान.
त्यांनी एक प्लॅन सांगितलंय त्याप्रमाणे आम्ही त्याच्या विश करतो की त्याची इच्छा लवकरच पूर्ण हो म्हणून
हो, आणि असाच तुझा उत्कर्ष होऊ दे.
असं
तुझी मनात जे काम मनोकामना आहे ती पूर्ण करेल भगवंत.
पूर्ण. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you, thank you. Okay. Review तुमच्या दोघांनी दिसले ना, हे नाही दिसलेले बघा. हे चार जण आले, चार आल्याबद्दल thank you. Bye करा सर्वांनी, बाय.
चलो thank you Omkar, full help केली तू, सगळ्या सोडायला पण आलायस रत्नागिरी स्टेशनपर्यंत
तुम्हाला पण thank you आल्याबद्दल. तुम्हाला thank you. एक माणसाने दोन माणसांना घेऊन आलं.
हो, अजून येणार आहेत.
घेऊन आलेला आहे.
या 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 आरामात.
श्रद्धाला काय बोलायचंय?
<laughs>
<laughs> ठीक आहे, चला, thank you, bye.
चला, आपल्या गेस्टला आपण सोडलंय. आणि जेव्हा पण तुम्ही रेल्वे स्टेशनला याल ना, तुम्हाला एक गोष्ट मी दाखवतो बघा. हा आपला रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला इथेच येऊन कधी आलात ना, इथे जी जागा दिसते इथे येऊन थांबायचं. इथे आपल्या गाड्या लागतात आणि इकडे आपले रिक्षा पण असतात. मी पिकअपसाठी आलो किंवा रिक्षा आली तर इकडेच येणार तुम्ही. इथे बघा, हे बोर्ड दिसतं मध्ये, तिथे येऊन उभं राहायचं. आणि समोर तुम्हाला ना एक ब्लू हे दिसत असेल, TV दिसत असेल बघा. तिथे तुम्हाला कोच पोझिशन, तुमचा डब्बा नंबर कुठे लागला आहे ते सर्व दिसेल. आणि हा एक कॉमनच आहे, जायला पण यायला पण एकच आहे. म्हणजे इन अँड आउट रत्नागिरी स्टेशनला एकच आहे. आणि संध्याकाळचं कोकण रेल्वे कसं दिसतो बघा, एकदम सुंदर आणि एकदम रेल्वे साफ आहे बघा.